नमस्कार मंडळी, जर तुम्ही बेरोजगार असाल किंवा तुम्ही सध्याच्या नोकरीमध्ये समाधानी नसाल आणि अजून देखील पुढे विचार करत असाल की मी पुढे नेमकं काय करू, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण एका अशा संधीबद्दल बोलणार आहोत जिथे ना कोणतं शुल्क ना कोणती ओळख, फक्त एक मोबाईल, थोडा वेळ आणि शिकण्याची तयारी लागते. आणि ही संधी दिली आहे जगप्रसिद्ध कंपनी म्हणजे ती म्हणजे Google. खरं तर आजच्या डिजिटल युगामध्ये डिग्रीपेक्षा कौशल्य अधिक महत्वाचं ठरते आणि हे गुगलला देखील माहिती आहे, म्हणूनच त्यांनी अनेक महत्वाचे कौशल्याधारित कोर्सेस पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिले आहेत. आणि हे कोर्सेस तुम्हाला केवळ शिकवणार नाहीत तर तुम्हाला प्रमाणितही करतील आणि ते देखील आंतरराष्ट्रीय स्तरावरती मान्यता असलेल्या गुगलच्या नावाने. आता या कोर्सेसची सर्वात मोठी खासियत म्हणजे ते शंभर टक्के ऑनलाईन आहेत. तुम्ही घरी बसून तुमच्या वेळेनुसार ते पूर्ण करू शकता. आणि यामध्ये digital marketing, data analytics, I T support, U X design, project management, Python for everybody, cyber सुरक्षा अशा क्षेत्रातील कोर्सेस आहेत जे आजच्या काळामध्ये अत्यंत मागणी असलेले आणि करिअर घडवणारे स्किल्स आहेत. पण प्रश्न येतो की या कोर्सेस नंतर नेमकं मिळणार काय? तर सांगतो, हे कोर्सेस पूर्ण केल्यानंतर तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता, रिमोट जॉब्स मिळवू शकता किंवा थेट बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये उच्च पगाराच्या संधी मिळवू शकता. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर डिजिटल मार्केटिंग स्पेशलिस्टला चार ते आठ लाख रुपये, डेटा अनालिस्टला सहा ते दहा लाख रुपये, युएक्स डिझायनरला सात ते बारा लाख रुपयापर्यंत पगार मिळतो. आणि सुरुवात जरी लहान असली तरी सुद्धा स्किल्स वाढत जातात आणि संधी देखील मोठे मिळतात. आता या कोर्सेसची सुरुवात नेमकी कशी करायची, तर फक्त Google career certificates वरती सर्च करा किंवा गुगलच्या अधिकृत वेबसाईट वरती जा, जिथे तुम्हाला अधिक कोर्सेस मिळतात. एखादा कोर्स निवडा, अकाउंट तयार करा आणि शिकणं सुरू करा. कोर्स पूर्ण झाल्यानंतर प्रोजेक्ट्स किंवा टेस्ट पार करा आणि लगेचच तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल. आणि हे सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या लिंक्डइन प्रोफाईलवरती टाकू शकता, जॉब पोर्टल्सवरती अपलोड करू शकता आणि कंपन्यांच्या नजरेमध्ये लगेच येऊ शकता. पण फक्त हेच पुरेसं आहे का? तर अजून काही स्किल्स आहेत ज्या तुम्ही शिकून लगेच पैसे कमवू शकता. पहिलं स्किल म्हणजे कंटेंट रायटिंग. जर तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिशमध्ये लिखाणाची आवड असेल तर तुम्ही ब्लॉग, वेबसाईट, न्यूज पोर्टलसाठी तुम्ही लेखन करू शकता. सुरुवातीला प्रत्येक लेखासाठी पाचशे ते हजार रुपये मिळू शकतात आणि तुम्ही पोर्टफोलिओ तयार केला की हेच काम तुम्हाला महिन्याला पंधरा हजारावरती नेऊ शकतं. दुसरं कौशल्य म्हणजे डिजिटल मार्केटिंग. आज प्रत्येक ब्रँडला ऑनलाईन प्रसिद्धीची हवी असते. तुम्ही social media management, Google ads, email marketing शिकून फ्रीलान्सिंग करू शकता. अगदी नऊ शिक्यांना सुद्धा आठ ते दहा हजार रुपये मिळतात आणि हळूहळू तुम्ही क्लायंट्स देखील वाढवू शकता. आणि तिसरं स्किल म्हणजे ग्राफिक डिझायनिंग. जर तुम्हाला कॅनवा, फोटोशॉप, इलुस्ट्रेटर यासारखी साधनं वापरता येत असतील तर तुम्ही सोशल मीडियासाठी पोस्ट डिझाईन, लोगो तयार करणे, ब्राउझर तयार करणे यासारखी कामं करू शकता.
फायवर, अपवर्क यावरती प्रोजेक्ट्स मिळतात आणि महिन्याला पंधरा ते पन्नास हजार रुपये सहज कमवता येतात. म्हणजे काय, तर शिकायला वय लागत नाही, डिग्री लागत नाही, लागतं ती फक्त जिद्द, इंटरनेट आणि योग्य दिशा. आणि ही दिशा तुम्हाला Google सारखी कंपनी मोफत देते. आणि म्हणूनच जर तुम्हाला स्वतःचं भविष्य उजळवायचं असेल, चांगली नोकरी आणि कमाईची संधी मिळवायची असेल तर आजपासूनच सुरुवात करा, शिका, कौशल्य मिळवा आणि आत्मनिर्भर बना. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.